नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या 15व्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणातील विठ्ठल मंदिरामध्ये.
ज्येष्ठ महिना सरत आला की तमाम महाराष्ट्राला, कर्नाटकाला वेध लागतात ते पंढरपूरच्या वारीचे. पण कोल्हापूरचं हे विठ्ठल मंदिर मात्र अनोखं, निराळं आणि अगदी पंढरपूरच्या विठ्ठलाच्या जोडीचं. जे जे पंढरपुरात आहे, फक्त भीमा सोडून जे जे पंढरपुरात आहे, चंद्रभागा सोडून पंढरपुरात जे जे आहे ते सगळं ज्या ठिकाणी स्थापित आहे असं हे मंदिर. पंढरीच्या गाभाऱ्यामध्ये विठुराया एकटा उभा आहे, इथं मात्र राई आणि रुक्मिणीसह उभा आहे.
6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी आहे आणि या निमित्तानं आपण नूतन मराठी हायस्कूलच्या परिसरातील विठ्ठल मंदिर पाहणार आहोत. या शाळेच्या प्रांगणामध्ये आणखीही बरीच मंदिरं आहेत. दक्षिणमुखी मारुती मंदिर, महादेव मंदिर, राम मंदिर, एकमुखी दत्त मंदिर. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजमध्ये याआधी आपण 14 मंदिरं पाहिली. तुम्ही जर पाहिली नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, नक्की चेक करा.
नमस्कार. ज्येष्ठ महिना सरत आला की तमाम महाराष्ट्राला, कर्नाटकाला वेध लागतात ते पंढरपूरच्या वारीचे. भीमेच्या तीरावरती विटेवरती 28 युग उभा असलेला देव प्रत्येकाच्या जीवीची आवडी आणि म्हणून या पंढरपूरला जावं, विठुरायाचं दर्शन घ्यावं, चंद्रभागेचं स्नान करावं ही प्रत्येकाची इच्छा असते. सगळ्यांनाच ते शक्य होतं असंही नाही आणि म्हणूनच प्रत्येक गावामध्ये एखादं ना एखादं विठ्ठल मंदिर असतं. त्याला कोल्हापूरही अपवाद नाही. पण कोल्हापूरचं हे विठ्ठल मंदिर मात्र अनोखं, निराळं आणि अगदी पंढरपूरच्या विठ्ठलाच्या जोडीचं. थोडंसं अतिशयोक्तीपूर्ण वाटेल, पण साधारणपणे 11व्या ते 12व्या शतकात उभारलं गेलेलं हे विठुरायाचं नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणातलं विठुरायाचं मंदिर. जे जे पंढरपुरात आहे, फक्त भीमा सोडून जे जे पंढरपुरात आहे, चंद्रभागा सोडून पंढरपुरात जे जे आहे ते सगळं ज्या ठिकाणी स्थापित आहे असं हे मंदिर. पंढरीच्या गाभाऱ्यामध्ये विठुराया एकटा उभा आहे, इथं मात्र राई आणि रुक्मिणीसह उभा आहे. हातामध्ये चक्र आणि शंख घेतलेली विठुरायाची मूर्ती, त्याचबरोबर कानामध्ये मकर कुंडल, मस्तकावरती शिवलिंग, पायामध्ये पादजालिका नावाचा एक अलंकार, ज्याच्यामुळेच काही लोक समजतात की विठुरायाच्या पायामध्ये जोड आहेत. उजव्या बाजूला राही अर्थात राधिका आणि डाव्या बाजूला देवाचं मूर्तिमंत आत्मज्ञान म्हणजे रुक्मिणी.
एवढ्यावरतीच या मंदिराचा पसार थांबत नाही. चौखांबीमध्ये विठुराया विराजमान आहे. सोळखांबीचा जसा मंडप पंढरपुरात आहे तसाच मंडप आहे. पुढं पायरीला नामदेवांच्या पादुका आवर्जून स्थापन केल्या गेल्या. पंढरीला गेल्यावरती पंढरीनाथाचं अगदी उराउरी भेटण्याचं स्वप्न प्रत्येक भाविकाचं असतं आणि त्यालाच अनुसरून पूर्वी पंढरपुरात पद्धतही होती, पण काही कारणानं ती बंद झाली म्हणून भक्तगण गरुड खांबाला मिठी देतात आणि देवाला भेटीलाचा आनंद घेतात. तो गरुड खांब सुद्धा या मंदिराच्या प्राकारामध्ये उभा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जे पंढरपुरात नाही ते करवीरात, म्हणजे पंढरपुरात पुंडलिक फक्त लिंग रूपानं मुखवट्याच्या रूपानं विराजमान आहे, पण इथं मात्र ज्या पुंडलिकानं साक्षात परमेश्वराला विटेवरती उभा केलं त्या पुंडलिकाची आपल्या मात्या पित्यांचं असलेली मूर्ती या ठिकाणी बघायला मिळते. समोर असलेला महादेव, गरुड हनुमंत आणि याच्या जोडीनं जसा 84चा लेख पंढरपुरात आहे तसा या मंदिराच्या उभारणीचा लेखही या मंदिराच्या आवारात बघायला मिळतो. दारामध्ये असलेल्या लाकडी मंडपाच्या दृष्टीने जर बघितलं तर 1931 साली राजाराम महाराजांच्या आश्रयानं नगरशेठ अर्थात झवर मारवाडी यांनी उभारलेली हिंदू धर्मशाळा एक हौद याचाही लेख या ठिकाणी बघायला मिळतो. एकूणच कान्होपात्रा, गोपाळपुरातला कृष्ण आणि पंढरीनाथाचं नयनरम्य जर दर्शन घ्यायचं असेल तर नूतन मराठी हायस्कूलच्या प्रांगणात असलेल्या विठ्ठल मंदिराला जरूर भेट द्या.